नमस्कार.
नाव शेतकरी व्यापारी आहेत?
तुषार रवींद्र मुळे. व्यापारी.
बर बर. कुठल्या बाजारात आणले आज जनावर?
राशीन.
किती आहेत विकायला?
तीन आहेत.
तीन आहेत. वेलेले आहेत, पार्ट्या आहेत, जवळ आलेले आहेत.
जवळ आले मांडीवर.
बरं बरं.
पहिला रोग दोन.
ही पहिला होय?
अर्धे.
आदर आहे. बरं बरं. किती टाइम गेला?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. काय सांगता किंमत?
एक आठ मिळाली आहे.
आईने किती दिली सांगितलं का? बरं बरं. किती दिली?
पंधरा सोळा.
पंधरा सोळा दिली. काय सांगता किंमत?
साठ हजार.
साठ रुपये.
अर्धे.
कमी जास्त?
कमी जास्त होईल.
बरं बरं बरं. चालेल.
दोन हजार.
दोन दात. बरं बरं. काय सांगता याची किंमत?
पन्नास हजार.
किती गेला?
तिला आठ दिवस.
आठ आहे. बरं. काय किंमत आहे?
पन्नास हजार.
पन्नास. काय तर कसं?
कमी जास्त.
बरं. तीस.
पंधरा दिवस.
हिला पंधरा दिवस आहे का? बरं बरं. साडात वगैरे कशी आहे?
पंधरा दिवस आहे. सतरा अठरा मिळाली.
सतरा अठरा. ही किती वेळेला?
ही तिसरी हाताला.
दाताला कसे?
कर्जत करत.
कडदात करते. काय सांगायची मग?
हिची किंमत पंचेचाळीस हजार.
काय होईल कमी जास्त?
कमी जास्त.
बरं बरं. मला तुमचा नंबर सांगा की आमच्या शेतकऱ्या शेतकऱ्यांनी जर तुम्हाला फोन केले तर त्यांना व्यवस्थित गरीब विकायला असतात.
सत्याहत्तर सात हा सत्याहत्तर शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर झिरो पाच.
सांगा की नंबर तुमचा. चालतंय, धन्यवाद.